नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये असतात. ते डिझायनिंगचं काम अगदी व्यवस्थित करत असतात. अद्वैत कलाकडे खूप प्रेमाने पाहत असतो आणि खूप खुश असतो. तो तिला म्हणतो की खरे मिस्टर स्वामीनाथन आपल्या डिझाईनवरती खूप खुश आहेत, ते आपल्याला आपलं काम त्यांना खूप आवडत आहे. तू असंच नवीन नवीन आयडिया रिजनरेट करत राहा, नवीन नवीन आयडियाज तू अपग्रेड करत राहा, म्हणजे आपल्याला देखील फायदाच होणार आहे. कलाला ॲप्रिशिएट केल्यामुळे कला अद्वैतला म्हणते की ओके thank you. अद्वैत पुढे म्हणतो की पण वेंधळेपणा मात्र थोडासा कंट्रोल करत जा अद्वैत, असं तो तिला म्हणालेला असतो आणि कला त्याच्याकडे पाहत राहते. दुसरीकडे आपण पाहत आहोत की अद्वैतने जो काही व्हाईट शर्ट घातलेला असतो त्याच्या बटनाला हात लावून तो तिला बोलत असतो आणि थोड्या वेळामध्ये ते बटन तुटून पडतं. बटन खाली पडल्यानंतर त्याचा आवाज होतो. अद्वैतला कला म्हणते की अरे काहीतरी पडले ना, कसला तरी आवाज झालेला आहे. अद्वैत म्हणतो की अगं माझं बटन तुटलं आहे ना, तेच खाली पडले आहे, बहुतेक त्याचाच आवाज असावा. कला हसते आणि म्हणते काय रे तू मला वेंद्रे म्हणतोस, आता काय मिस्टर अद्वैत परफेक्ट अद्वैत चांदेकर, तू असाच फिरत राहणार का बटन तुटलेलं शर्ट घालून? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो हे बघ अगं मी असं नाही फिरू शकणार, तू एक काम करतेस का, हे बटन लावू शकतेस का, तूच मला हे बटन लावून दे. कला म्हणते अरे पण मी लावू शकते, माझ्याकडे सुई धागा नाही आहे ना. अद्वैत म्हणतो त्यात काय, थांब मी फोन करून सुई धागा मागवून घेतो. इतक्यात तो सुई धागा मागवण्यासाठी फोन केलेला असतो आणि थोड्या वेळात सुई धागा तिथे आलेला असतो. अद्वैत म्हणतो हे बघ सुई धागा इथे आलेला आहे. कला म्हणते की इतका का चिडतोयस तू, नको काळजी करू, टेन्शन नको घेऊस. इतक्यात सुई धागा घेऊन तिथे एक एम्प्लॉय आलेला असतो. कला म्हणते की हे बघ आला आता सुई धागा. सुई धागा घेते आणि चांदेकर म्हणजे अद्वैतला उभे राहण्यासाठी सांगते. अद्वैत उभे राहिल्यानंतर त्याच्याजवळ जाऊन शर्टचं बटन जे तुटलेलं असतं ते स्वतःच्या हाताने लावण्याचा ती प्रयत्न करत असते आणि दोघे एकमेकांच्या समोर एकमेकांच्या शेजारी उभे राहिलेले असतात. अद्वैतलासुद्धा सुई टोचते असं तो नाटक करतो आणि जोरात ओरडतो. कला म्हणते की अरे सॉरी सॉरी. लगेच पुन्हा तो म्हणतो अगं नाही. कला लगेच त्याला धपाटा मारते आणि म्हणते की का रे कशाला मस्करी करतोयस माझी, तुला सुई टोचलेली पण नाही आहे ना, असं म्हणत असते. आणि अशी गमतीदार गोष्टी आपल्याला तिथे पाहायला मिळाल्या. अद्वैत म्हणत असतो अगं जरा हळूच ना, हालचाल करू नको. कला असं त्याला म्हणत असते, तुला सुई टोचेल ना. कला त्याच्याकडे बघत असते आणि मस्तपैकी बटन लावत असते. तिला तो सुई धाग्यातला धागा तोडायचा असतो आणि बटन लावून झाल्यानंतर दोरा तोडण्यासाठी ती लगेचच अद्वैतच्या जवळ आलेली असते आणि तोंडाने ती दोरा तोडू लागत असते. जवळ ती अद्वैतच्या खूप जवळ आलेली असते. अद्वैत तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो.
कला तर खूपच खुश असते. तीही अद्वैतकडे पाहते आणि शेवटी जो धागा असतो तो आपल्या हाताने तोडते आणि अद्वैतकडे पाहत राहते. तोही खूप खुश असतो. दोघांमधील असा रोमॅन्टिक क्षण ऑफिसमध्ये आपल्याला पाहायला भेटला आणि ती स्वतःशीच हसत असते. इतक्यात अद्वैतला एक कॉल येतो आणि अद्वैत कॉलवरती बोलत बाहेर गेलेला असतो. अद्वैतचा जो काही परफ्यूम असतो त्याचा वास कलाला खूप आवडलेला असतो आणि जो परफ्यूम खूपच छान असतं कलाला ते खूप आवडलेलं असतं आणि तिच्या हातांना लागलेला वास तिला हवा हवा असं वाटत असतो. त्यानंतर ती स्वतःला सावरते आणि म्हणते, नाही नाही, या गोष्टींकडे तू लक्ष देऊ नकोस, कामाकडे लक्ष दे असं म्हणत असते. आणि अद्वैत पुन्हा आपल्या ऑफिसमध्ये केबिनमध्ये आलेला असतो. कला तिथेच बसलेली असते. अद्वैत पुन्हा काम करायला घेतो. इतक्यात राहुल अद्वैतला विचारतो की अरे तू मला कशाला बोलवलं होतंस? अद्वैत एक फाईल त्याच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की नाही नाही, या ज्या मेल्स डिटेल आहेत ना त्या चेक करून घे, फक्त एकदा तू चेक करून घे, ज्या काही आले आहेत ते रिक्वायरमेंटप्रमाणे आपण नोंद करून घेऊया आणि बाकीच्या डिपार्टमेंटला पाठवून देऊयात. राहुल ऐकून खुश होतो. राहुल म्हणतो की बरं ठीक आहे. कला आता अद्वैतला म्हणते की चांदेकर त्यांनी हे डिझाईन फाईल केलेले आहे, परंतु मला वाटते की त्या कमी कॅरेटच्या आहेत, जे काही आहे ते हिरे मागवले ते डायमंडच असेल ना, एकदा चेक करून बघतोस का, मला वाटतंय असं. कला असं म्हणाल्यानंतर राहुलला खूप धक्का बसतो, कारण राहुलने ते जे डायमंडचे हिरे असतात ते बदललेले असतात. कला अद्वैतला चेक करण्यासाठी सांगते तेव्हा अद्वैत फोन करायला घेतो, परंतु राहुलला भलतेच टेन्शन आलेले असते. त्याच्या मनामध्ये असतं की कला काही पण करते, आता ती आपल्याला पकडणार, हिच्या लक्षात तरी कसे आले असेल, या गोष्टींचा तो विचार करत असतो. कला डायमंड चेक करायला सांगते, त्यामुळे आता राहुल म्हणतो की गप्प बसायला नाही पाहिजे, मला काहीतरी करायला हवं आहे. इतक्यात तो ह्याला फोन करतो, गौरवला फोन करतो आणि सांगतो जे डायमंड आहेत ना ते लगेच इकडे चेक करण्यासाठी पाठवून द्या. राहुलला टेन्शन येतं आणि राहुल आता फोन करतो आणि गौरवला म्हणतो मी जे हिरे ठेवलेले आहेत ते अद्वैतच्या लक्षात येतील, मला एक काम करावं लागेल, जे हिरे आहेत ना परत इथे पाठवून द्या, लगेच आतमध्ये येऊन हिरे बदलणार आहे मी, आता कसं करू असं तो म्हणत असतो आणि पुन्हा तो त्या ठिकाणी ठेवून देतो. गौरवचा फोन झाल्यानंतर राहुल आणि या दोघांमध्ये फोन होत असतो. अद्वैतच्या समोर तो फोन कट करत असतो. गौरवला राग येतो. गौरव पुन्हा एकदा राहुलला फोन करतो आणि तो म्हणतो की कॉल, राहुल हा त्याचा कॉल रिसीव्ह करत नसतो. राहुलला बोलण्यासाठी राहुल थोडंसं बोलण्यासाठी बाजूला येतो आणि कॉल रिसीव्ह करतो. गौरव रागाने म्हणतो, काय रे, केव्हापासून तुला भेटण्यासाठी थांबलो आहे, तुझी वाट पाहत आहे, तू फोनसुद्धा रिसीव्ह करत नाही. राहुल आता गौरवला म्हणतो की अरे थोडासा प्रॉब्लेम आहे, अद्वैतने ते हिरे पुन्हा चेकिंगसाठी पाठवले आहेत. हे ऐकून गौरवला राग येतो आणि गौरव म्हणतो, what this nonsense यार, हे बघ इतका फ्रँकली वागतोय त्यामुळे मी तुझ्याशी इतका फ्रँकली वागतोय ना त्यामुळे तू डॉमिनेट करू नकोस मला आणि फसवू नकोस, कामाच्या बाबतीत मी कोणताही हलगर्जीपणा खपवून घेणार नाही, आता तुला सांगून ठेवतोय, अशी त्याने धमकी दिलेली असते. आणि राहुल त्याच्या कामाला लागलेला असतो तो हिरे मॅनेज करण्यासाठी.
आपल्याला पाहायला भेटत आहे की ती जे डिव्हाइस असतं त्याला लॉक असतं. डायमंड ऑफिसमध्ये आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटत आहे की दोघंही हिरे चेक करत असतात. 26 कॅरेटचे जे काही हिरे आहेत ते चेक करत असतात अद्वैत आणि कला. ते दोघंही खूप खुश होतात. हिरे चेक करायला कोणताही डाऊट आलेला नसतो. कलाला ते हिरे चेक झाल्यानंतर कलाला अद्वैत म्हणतो की हे बघ, ओके आहेत ना. अद्वैत तिथून निघून गेलेला असतो आणि राहुलच्या मनासारखे होते. कमीत कमी वेळामध्ये मॅनेज केलेलं असतं. खरे डायमंड असतात ते त्याने बदललेले असतात. चेक करून झाल्यानंतर पुन्हा ते खोटे डायमंड आणून तिथे ठेवलेले असतात. जी स्टाफमधील मुलगी असते ती डायमंड आणण्यासाठी लॉकरमध्ये आलेली असते आणि लॉकरमध्ये आल्यानंतर ती गेल्यानंतर राहुलने तिला फोन आला असं खोटं सांगून त्याचा पासवर्ड हॅक केलेला असतो आणि पुन्हा खोटे दागिने, खोटे हिरे तिथे त्याने लपवलेले असतात. असं 2-3 वेळेस झालेलं असतं आणि ती जी पोटली असते त्यामध्ये खोटे हिरे त्याने आणलेले असतात. घाईघाईने सर्व तो मॅनेज करत असतो. हिरे खिशातून काढून पोटलीमध्ये ठेवणे, परत ती बॉक्समध्ये टाकणे, पुन्हा ते लॉक करणे, अनलॉक करणे, हे सर्व राहुलचं चाललेलं असतं. आणि गौरवला म्हणतो की हे बघ, फायनली आपलं काम झालेलं आहे.